मित्रांनो, आता बॅनर लागलेत मुंबईमध्ये, राज ठाकरे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री राज ठाकरे. प्रत्येक मनसे सैनिकाचं हे एक स्वप्न आहे की कधी ना कधी एक ना एक दिवस राज ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे. ते स्वप्न स्वतः राज ठाकरे यांचं देखील आहे. याचं कारण ते अनेकदा असं म्हटले की एक दिवस माझ्या हातात सत्ता देऊन बघा. तसं ते एक दिवस म्हणजे एक दिवसात काही होत नसतं, पण म्हणजे माझ्या हातात सत्ता देऊन बघा म्हणजे मला मुख्यमंत्री करून बघा, असं ते बोललेले आहेत. आता हे बोर्ड लागलेले आहेत आणि विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. म्हणजे त्यांना जर मुख्यमंत्री व्हायचं असेल महाराष्ट्राचं तर संधी फार दूर नाहीये. लोकसभेला त्यांनी उमेदवारच उभे केले नाही किंवा त्यांना करू दिले गेले नाहीत. त्यांना ज्या दोन जागा भारतीय जनता पक्षाने ऑफर केल्या त्या आयजीच्या जीवावर बायजी उदार परस्पर हलवायच्या घरावर तुळशीपत्र या स्टाईलच्या होत्या. म्हणजे दोन जागा द्यायच्या मनसेला, पण द्यायच्या शिवसेना शिंदे गटाच्या कोट्यात. शिंदेंनी त्यांचं तत्व दाखवलं. त्यांनी सांगितलं ठीक आहे, दोन्ही जागा देतो, पण मग माझं टक्केवारी वाढली पाहिजे राष्ट्रीय पातळीवर, माझा पक्ष टिकला पाहिजे, माझ्या पक्षाला राष्ट्रीय मान्यता मिळाली ती टिकली पाहिजे, तर मग माझी टक्केवारी वाढली पाहिजे, तर तुमचे खासदार दोन यावेत अशीच माझी इच्छा आहे. फक्त इंजिनच्या ऐवजी धनुष्यबाण घ्या. अहंकार आडवा आला आणि ते जाहीर करून बसले की माझ्या इंजिनाला मी सोडले नाही, मला दोन खासदार मिळत असताना. सर्व नाशे समुत्पन्ने अर्ध्यम त्यजती पंडिता. म्हणजे ज्यावेळेला सर्वच गमवायची वेळ येते तेव्हा शहाणा माणूस जो असतो ते अर्ध सुद्धा स्वीकारतो. पण शहाणा माणूस ही त्यातली अट आहे. अर्ध्यम त्यजती पंडिता, शहाणा माणूस. पण वेडात दौडले वीर मराठे सात अशा जातकुळीत असलेले राज ठाकरे अशा शहाणपणा दाखवतील अशी अपेक्षा नव्हतीच. दोन खासदार आज आले असते आणि दिल्लीमध्ये गेले असते तर कुणी सांगावं, शिंदेना एक मिळाली, एक म्हणजे अर्धी मिळाली, यांना पण अर्धी मिळाली असती किंवा मिळाली नसती तरी राष्ट्रीय पातळीवर मनसेचा आवाज घुमला असता. मनसेचा खासदार बोलतोय बरं का, बाळा नांदगावकर हे मनसेचे खासदार आहेत बरं का.
किंवा आणखीन दुसरा कोण त्यांनी दिला असता मला माहिती नाही, पण त्यांची नावं आली असती. संदीप देशपांडे असता कदाचित, तो बोलण्याला चतुर आहे. संदीप देशपांडे मनसेचा बरं का. आता आपण काही ज्या तळपता तेजस्वी, तो लडाखचा एक खासदार म्हणा किंवा बंगालमधल्या काही खासदार, ती मुलगी, त्यांना म्हणतो ना आपण, अरे ही काय तेज बोलते. हे दोघं जर बोलले असते तर देशभरामध्ये, अरे महाराष्ट्रामध्ये मनसे ही अशी तेजस्वी माणसांची, अशा तेजस्वी खासदारांची संघटना आहे, सिम्बॉल, प्रतीक. पण दैव देते कर्म नेते. राज ठाकरेंवर पत्रकार किती प्रेम करतात आणि कसं करतात मला माहिती नाही, स्वतःचे TRP करता किती करतात तेही मला माहिती नाही, किंवा माहिती आहे म्हणून मी ते सांगत नाही, पण मनापासून प्रेम आहे माझं त्यांच्यावर. त्यामुळे हे असं त्यावेळेला वागतात त्यावेळेला मनापासून असं काळजाला वेदना होतात, डसतात इंगळ्या की अरे काय राजसाहेब, माझा तर तो राजच आहे, काय राज हे काय, दोन चमकले असते ठीक आहे ना. इंजिन तिथे तुम्ही एकदा खासदार झाल्यावर तुम्ही काय डोक्यावर इंजिनाचं हे घेऊन बसता का कपाळावर इंजिनाचा शिक्का मारता? तुम्ही महायुतीचे, असंच झालं असतं. शिवसेनेचे, मनसेचे, पण शिवसेनेतल्या मनसेचे असंच झालं असतं. शिवसेनेच्या याच्यावर आता भारतीय जनता पक्षाच्या याच्यावर उभं राहायची पाळी आली आहे सगळ्यांना. विधानसभेला भारतीय जनता पक्ष अशी अड घालणार आहे असं मला कळतं की तुम्ही सगळ्यांनी, शिंदे गटाने आणि अजितदादा गटाने, आणि तुम्ही जर आलात तुमच्याबरोबर तर तुम्ही देखील इंजिन बिंजिन बाजूला ठेवा, कमळावर लढायचं, तरच आपल्याला शक्यता आहे, नाहीतर आपण साफ सफाचट. मग ते गमावलं. आता मुख्यमंत्री पदाकडे येऊया. तुम्ही म्हणाल अनिलजी 4 मिनिटं 54 सेकंद झाली, तुम्ही अजून मुद्द्याकडे नाही आलात. राज ठाकरेंना जर मुख्यमंत्री व्हायचं असेल तर ते स्वतःच्या बळावर होता येईल का? स्वतःच्या बळावर भारतीय जनता पक्षाला नाही होता आलं. एवढा रुजलेला पसरलेला पाळमुळं जिकडे तिकडे असलेला वडासारखा एक वटवृक्ष असावा तसा वृक्ष, त्या वृक्षाला देखील स्वबळावर सत्तेवर येता नाही आलं. त्यांनाही दरवेळेला आघाडीच बनवायला लागली. आघाडीशिवाय महाराष्ट्रामध्ये सरकार होत नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या बळावर 288 निवडणुका लढवल्या विधानसभेच्या आणि 145 जागा जिंकल्या, असं तर अशक्यच आहे, अशक्यच आहे, अशक्यच आहे. मग शक्य काय?
हा, की तुम्ही चांगल्या जागा मिळवल्यात आणि ज्याप्रमाणे उबाठाने हट्ट धरला की उद्धवच होतील आणि शरद पवारांनी तो मान्य केला, किंवा आता असं होण्याची शक्यता आहे की सर्वाधिक जागा येत्या विधानसभेमध्ये सर्वाधिक जागा या काँग्रेस पक्षाला मिळतील, शिवसेनेपेक्षा जास्त मिळतील, शरद पवारांच्या पक्षापेक्षा जास्त मिळतील. अजून मांडू आपण समीकरणानंतर, तुम्ही म्हणाल घाई करू नका, पण आता या क्षणी एवढंच दिसतंय की काँग्रेसला सगळ्याधिक जास्त जागा मिळाल्या तर काँग्रेस म्हणेल की आमचाच मुख्यमंत्री. तर त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाचं कोण उमेदवार आहे बघावं लागेल, का दिल्लीतून पाठवतात, का पुन्हा एकदा महाराष्ट्राची आणि पक्षाची वाट लावायला पृथ्वीराज चव्हाणांनाच करतात. करू शकतात काँग्रेसवाले एवढे बेवकूफ आहेत की ते परत पृथ्वीराज चव्हाणांनाच मुख्यमंत्री करतील, म्हणतील आता सगळं भ्रष्टाचार वगैरे खूप झालं, आता ज्याच्यावर कसलाच आरोप नाही असा एक सिनियर नेता म्हणून पृथ्वीराज चव्हाणांना आपण मुख्यमंत्री करू. पण त्यावेळेला उद्धव ठाकरे नडू शकतात नाही, मला मुख्यमंत्री केलं तरच आमचा पाठिंबा, नाही तर आमचा पाठिंबा नाही, आम्ही कोणालाच पाठिंबा न देता अलिप्त बसू, असं बसू शकतात ना. असं काय कंपल्सरी आहे का? आम्ही इश्यूनुसार पाठिंबा देऊ. शरद पवारही म्हणू शकतात की सुप्रिया सुळेलाच मुख्यमंत्री करा, हा नाही ठीक आहे ना, आमचे कमी आहेत, पण उद्धवला नसेल करायचं तर सुप्रियाला करा. आणि सुप्रिया काय वरतून खपकन खासदाराची आमदार होऊन इकडे येऊ शकते, मुख्यमंत्री होऊ शकते. आता तर पहिल्यांदा सुप्रियाला मुख्यमंत्री करण्याची शक्यता शरद पवारांच्या संदर्भात निर्माण झाली आहे. त्यांनी जर हट्ट धरला आणि उद्धव आणि ते एकत्र बसले आणि काँग्रेसला त्यांनी बार्गेन आणि ब्लॅकमेल केलं की नाहीच तुमचं राज्य येऊ देत, भले येऊ दे युतीचं, आम्ही तुम्हाला नाही पाठिंबा देत, सुप्रियालाच करा किंवा उद्धवलाच करा. मला शक्यता प्रायोरिटी उद्धवचीच दिसते, पण सुप्रियाला करा असा हट्ट धरला आणि उद्धव ठाकरेंना त्यांनी सांगितलं की 2.5 वर्ष राहिलात ना तुम्ही पहिली, आता आमची पाळी, जी फडणवीसांची होती ती आता आमच्यावर, आमचा डाव. तर एखादी सुप्रिया सुळे सुद्धा मुख्यमंत्री होईल, आहेच डोक्यात पवारांच्या. पण ते सगळं सोडा, तुम्ही कुठे असणार राज ठाकरे, तुम्ही कुठे असणार, तुम्हाला किती जागा मिळणार? आपण महायुतीकडे येऊ ना, महाआघाडीचं राजकारण सोडूनच देऊ, त्यांचं काय होतं त्याची कशाला काळजी करायची, आपण येऊया इकडे. महायुतीमध्ये आता 103 जागा आहेत, 107 का काहीतरी भारतीय जनता पक्षाला. कुठल्याही परिस्थितीमध्ये 3 आकडे संख्या भारतीय जनता पक्षाला मिळणार नाही, नाही, नाही म्हणजे नाही आगामी विधानसभा निवडणुकीत.
आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये साधारणतः भारतीय जनता पक्षाच्या आमदारांची संख्या ही 70, 75, 80 या दरम्यान असेल. हे मी माझ्या मनचं नाही राजा बोलत आहे, खरंच नाही बोलत आहे. हे मी पण काय म्हणतात त्याला, वारुळामध्ये जर मुंग्या ठिकठिकाणाहून ते कण आणून ते बनवतात सगळं, तसं मीही माझं हे विषयाचं नॅरेटिव्हचं जे वारुळ असतं ना, ते पण मी खूप ठिकाणाहून काय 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 माझ्या मुंग्यांनी आणलेलं असतं, कधी मी आणलेलं असतं. पण भाजपच्याच नेत्यांशी माझे चांगले संबंध आहेत, त्यांच्याशी मोकळेपणाने बोलतो, त्यांचे वक्ते प्रवक्ते नेते त्यांच्याशी मोकळेपणाने बोलतो, ऑफ the record बोलतो. अलीकडे मी गोपनीयता पण पाळतो आणि तो विश्वास मी त्यांना देतोय की नाही तुम्ही सांगितलं मी, पण त्यांचा स्वतःचा अंदाज जर जात नसेल 75च्या पुढे तर काय करू मी? त्यांचे 75च्या आसपास जात आहेत आणि 75 बाकी पाहिजेत ना, अजून 150 तरी पाहिजे ना. 145 आकडा असला तरी अजून 75 पाहिजेत. तर त्या ह्याच्यामध्ये आत्ता जो आकडा येतोय तो अजितदादा गटाचा आकडा हा 15च्या पेक्षा कमी येतोय. 10 ते 15 पेक्षा जागा जास्त अजितदादांना, म्हणजे हे सगळं अजितदादांना यांनी ठेवलं तर सध्या किकआउटच्याच भूमिकेमध्ये अजितदादांना असा हात जोडून बाबा तुम्ही सोडा आमचा पिच्छा, नका आमच्या उरावर बसू, जा तुम्ही स्वतंत्रपणे करा, शरद पवारांकडे जा, काय वाटेल ते करा, पण आता आम्हाला त्रास देऊ नका, अशी भूमिका आहे. पण ते अजून त्यांना तसं हे केलेलं नाही, काय झिडकारलेलं नाही अजून, अजून परित्यक्ता अशा अवस्थेमध्ये ते नाही गेले, घटस्फोटिता अशा अवस्थेत अजितदादा गेलेले नाहीत, पण जाण्याच्या मार्गावर आहे. पण तरी आपण धरू की ते राहिले तरी देखील त्यांच्या जागा महाराष्ट्रामध्ये 10 ते 15च्या वर नाही. हायपोथेटिकली आपण धरू की 75 भाजपच्या आल्या, 15 अजितदादांच्या आल्या, बरोबर आहे? म्हणजे 75 5 80 10 90 झाले. एकनाथ शिंदे यांच्या आमदारकीला साधारणतः यांचे जर 75 आल्या आणि आता त्यांचे 40 आमदार आहेत हे गृहीत धरलं तर त्यांच्या एक 25 ते 30 येतील आमदारकीला, अशी चर्चा आहे. मी जाणकारांची चर्चा सांगतो, रिलायबल जे ॲनालिसिस करतात त्यांची चर्चा मी तुम्हाला सांगतो. ती खरी ठरेल नाही ठरेल अजून वेळ आहे, काय आहे अजून मध्ये त्याच्यात काय समीकरणं राजकीय देशात पण बदलतात माहित नाही आपल्याला. हे चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार काय खेळ करतात आणि केंद्रातच काय खिळखिळ वातावरण करतात का भारतीय जनता पक्षच सगळे पक्ष जो दिसेल त्याला फोड, जो दिसेल त्याला फोड, जो दिसेल त्याला, इथे 50 पेट्या तिकडे 500 पेट्या, असं काहीतरी करतात आणि 300ची संख्या स्वतःच बीजेपी पार करतात आणि मग या दोघांची गरजच नाही आम्हाला, अशी भूमिका घेतात. पण ठीक आहे, आम्ही राहू तुमची, म्हणजे राहा आमच्याबरोबर तुम्ही, पण आता तुमच्यावर आम्ही अवलंबून नाही. आणि अमित शहा असं करण्याची शक्यता आहे, पण तसं केलेलं पण शिंदे आपल्या ह्याला तुमच्या चंद्राबाबू नायडू आणि याला नितीश कुमारला पटलं पाहिजे. तुम्ही पक्ष फोडताय, पक्ष फोडताय, पक्ष फोडताय, ते आम्हाला शह देण्याकरताच फोडताय असा अर्थ ते घेतील आणि ते म्हणतील अशी फाटाफूट आम्हाला मान्य नाही, कशाला दुसरे पक्ष फोडताय, आम्ही आहोत ना तुमच्याबरोबर, आमच्यावर डिपेंडंट राहा ना. तो वेगळा विषय, तो आपण आता घेत नाही आहोत. पण 25-30च्या वर आत्ता 40 असलेले शिंदे जातील अशी शक्यता आमदारकीला नाही, अनलेस फार ड्रॅस्टिक चेंजेस झाले, केंद्राने फारच मोठ्या ह्याच्यात बदल केले तर स्ट्रॅटेजिकलीच बदलले, मराठ्यांना खरोखरच 70% केंद्राने वाढवून आरक्षण देण्याची व्यवस्था केली आणि मराठ्यांना आरक्षण हे मराठा म्हणून मिळालं आणि ते समाधानकारक मिळालं. परत कुणबी केले की कुणबी गेले तुमच्या विरोधात, आताच गेलेच, याही वेळेला कुणबीही विरोधात गेले तुमच्या, कारण तुम्ही मराठ्यांना आश्वासन देऊन ठेवलं, त्यांना तिकडे ओढण्याच्या प्रयत्नात आहे. कुणबी प्रमाणपत्र तुम्ही रस्त्यावर उभं राहून ते सिनेमाची पूर्वी आमच्या लहानपणी सिनेमाचे हे वाटायचे जाहिराती, किंवा आताही रस्त्यावर कुठल्या तरी घरगुती मालाच्या फिनेलच्या जाहिराती वाटतात, तशी तुम्ही वाटली कुणबी सर्टिफिकेट आणि अजूनही वाटायच्या मूडमध्ये आहात, त्याच्यामुळे कुणबी चिडलेलेच आहेत, तेही विरोधातच आहे, मराठा विरोधात आहेतच, कुणबी विरोधात आहेतच, दलित विरोधात आहेतच संविधानाच्या मुद्द्यावर, तिकडे आदिवासी पण आरक्षणाच्या मुद्द्यावर विरोधात आहेतच, मुसलमान तर एक गठ्ठा एक रकमी एकजुटीने विरोधात आहेतच. आता हे सगळेच विरोधात आहे, मग बाजूने कोण आहे, कशामुळे तुम्हाला सीट्स मिळणार आहेत? तर त्यामुळे तुमच्या सीट्स या अशा आल्या तर आता आपण आलो आहोत 90 पर्यंत आलो होतो, त्याच्यामध्ये आपण 30 धरूया, 9 3 12 120 पर्यंत आपण आलो. आता 120 पर्यंत आल्यानंतर 20 जागा कमी पडतात. जर त्या आघाडीला होलसेलमध्ये तिघांचे मिळून जागा मिळत असतील आणि त्या 145च्या वर ऑलरेडी पोहोचलेल्या असतील आणि मनसेच्या जागा कितीही आल्या तरी देखील यांचं गणित जर 145ला पोहोचत नसेल तर महाआघाडीची सत्ता डायरेक्टच येईल. पण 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 मी एक चान्स देतोय, मी एक संभाव्यता कमी शक्यता असून गृहीत धरतोय की 30 जागा जर एकनाथ शिंदेना मिळतात तर त्या तुलनेमध्ये मनसेची ताकद किती आहे? अजितदादांना जर 10 आणि 15 जागा मिळतात तर त्या तुलनेमध्ये मनसेची जागा किती आहे, सीट किती आहे, म्हणजे किती मिळू शकतात? जर दादांना 10-15, यांना 30 आणि त्यांना 75 पर्यंत जागा मिळत असतील तर अर्थातच जर बरोबर गेले राज ठाकरे यांच्या तर त्या वाताहतीचा फटका यांनाही बसणार. मग यांच्याही जागा कमी येणार. किती कमी येणार? हे जर महायुतीमध्ये गेले आणि यांना समजा 50 जागा दिल्या, हो लढा 50 जागी म्हणून सांगितलं, तरी यांच्याही जागा 10-15च्या वर जात नाही. म्हणजे 20 पाहिजेत 45 व्हायला आणि यांच्याही जागा 10-15, एक 10 कमी पडतायत, चला आपण ते समजा समजू बाहेरून घेत आहेत, पण 10 आणि 15च्या बळावर महायुतीमध्ये 75, 15, 30 असलेल्या यांना तुम्ही राज ठाकरे यांना मुख्यमंत्री करा तरच आम्ही पाठिंबा देतो असं कसं म्हणणार? 10 करता, 15 करता, आणि ते कसं ऐकतील? ते त्यांच्याकडे तंत्र आहे ना फोडाफोडीचं. अपक्ष येणार आहेत आणि पुढल्या वेळेला बऱ्यापैकी या सगळ्या भानगडीत. परत जरांगेने जर विरुद्ध उभे केले तर मग या महाआघाडीची गणितं कोसळतील. जरांगेने जर मराठी उभे केले तर आता मराठ्यांनी मतं दिली ना यांना महाआघाडीला, ती पण सगळी जरांगेकडे गेली, तर यांची पण जरांगेच एक मोठा फॅक्टर होईल की जो भारतीय जनता पक्षाच्या बरोबरीने 50-75 जागा घेईल आणि तो मध्ये बसेल आणि म्हणेल की मराठा आरक्षण कोण देतोय त्याला मी देतो. महाआघाडी म्हणाली जर आम्ही देतो तर त्यांना विचारलं केंद्रात सत्ता कुठे आहे तुमची, तुम्ही कशाच्या बळावर देणार? मग युती जर म्हणाली नाही आम्ही केंद्रात कायदा करतो आणि आता लगेच कायदा करतो, त्यांना पाठिंबा देतील, मग तुमची गरज नाही राहत. जरांगे फॅक्टर मोठा असणार आहे पुढल्या निवडणुकीमध्ये. तो आत्ताच सोडवला जर एकनाथ शिंदेंनी आणि फडणवीसांनी मिळून आणि केंद्रातून 78% 75% करून घेतलं आणि त्यांना शांत केलं, आणि शिंदे करू शकतात, ते कसं करू शकतात तो वेगळा व्हिडिओ. पण मुख्यमंत्रीपदी कुठे येता तुम्ही? भावी मुख्यमंत्री बोर्ड लावता तुम्ही. ते कोकणामध्ये असं म्हणतात की म्हणे निवडणुकीला उभे राहणारे काही लोक म्हणतात की निवडणुकीला उभा राहिलो आणि निवडणुकीत पडलो पण भिंतीवर तर राहिलो. म्हणजे पूर्वी ते भिंती रंगवायचे ना त्याच्यावर, तर भिंतीवर तर लोकांना दिसत राहिलं की हा उभा राहिला होता. तसं नको. मग राज ठाकरे मुख्यमंत्री केव्हा आणि कसे बनतील? राज ठाकरे यांनी पहिली गोष्ट ही केली पाहिजे की त्यांनी महायुतीबरोबर जाताच कामा नये, जाताच कामा नये. आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही काहीही म्हणा, महायुतीविषयी प्रचंड रोष समाजाच्या प्रत्येक थरात आहे.
मनसे युतीबरोबर गेली मुसलमानांची मतं मिळणार नाही, मनसे युतीबरोबर गेली मराठ्यांचीही कदाचित मतं मिळणार नाही, मनसे युतीबरोबर गेली ओबीसींचीही मतं मिळणार नाही, मनसे युतीबरोबर गेली दलितांचीही मतं मिळणार नाही, मनसे युतीबरोबर गेली आदिवासींचीही मतं मिळणार नाही, मनसे युतीबरोबर गेली ज्या ज्या समाज घटकांना सांगितलं आरक्षणाबाबत तुम्हाला देतो देतो आणि दिलं नाही, ते सगळे येणार विरोधामध्ये. महायुतीच्या पापाचा फटका राज ठाकरे यांना बसेल आणि त्यांच्या उमेदवारांची निवडून आलेल्या संख्या गेल्या दोन वेळेला एक आहे. एकदा तर 108 का 114 उभे केले त्यांनी, मला वाटतं 14 साली केले, तरी देखील त्यांना एक आला, आताही एक आला. आता काँग्रेसचा एक वरून 12वर गेला खासदार. ओके, त्या हिशोबाने तुम्ही म्हणू शकता की आमचा एकच आमदार आता तरी आम्ही 12, 15, 20 पर्यंत जाऊ शकतो. पण तुम्ही स्वतंत्र जर उभे राहिला आणि तुम्ही या सरकार विरुद्ध उभे राहिला, राज ठाकरे मी फार गंभीरपणे सांगतो, तुमचा चेहरा, तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं बोलणं, तुमची धार, तुमची तलवार, तुम्ही सबंध असे उभे राहतात ना, त्यावेळेला एखादा अग्नितांडव करणारा शंकराची, तांडव नृत्य करणाऱ्या शंकराची याद येते. पण ती केव्हा तो शंकर भरतनाट्यम करायला लागला महायुतीच्या तालावर, राण्यांच्या तालावर, फडणवीसांच्या तालावर, शिंदेच्या तालावर, मोदींच्या तालावर, शहांच्या तालावर भरतनाट्यम करणारा महादेव नकोय आम्हाला, तांडव नृत्य करणारा महादेव राज ठाकरे पाहिजे. त्याला लोक मतं भरभरून देतील, किंबहुना तो सगळ्यांची मतं खाईल, काँग्रेसची मतं खाईल, उबाठाची मतं खाईल, शरद पवारांची मतं खाईल. कारण त्यांना लोकांना हे कन्व्हिक्शन आहे की राज ठाकरे जरी आता ते नाईलाजाने काही त्यांना कोणी म्हणतं धमक्या दिल्या, कोणी म्हणत आमिष दाखवली, काय काय कारण आहे, what ever it is, या दोनपैकी काहीतरी असतं, राग किंवा लोभ, याच्यात कशात तरी तुम्हाला सापळ्यात अडकवून त्यांनी तुमच्या तोंडून हे सगळे, ज्याच्या तोंडी धारदार अशी शाहिरी ऐकायची त्याच्या तोंडी पवाडे ऐकायची वेळ आली. पवाडे नको आहेत तुमच्याकडून लोकांना. तुम्ही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा बना, पण कसे आणि केव्हा? जेव्हा तुम्ही स्वतंत्रपणे लढाल. नका घेऊ कोणाची मदत, तुम्ही कोणाचीही मदत घेऊ नका, स्वतंत्रपणे लढा आणि असे तुटून पडा महायुतीवर आणि महाआघाडीवर. दोघंही कसे नालायक आहेत हे दाखवा तुम्ही लोकांना. लोकांना एक नवा हिरो आज हवा आहे. आहे ते सगळे झिरो झालेले आहेत. सगळ्या पक्षाच्या नेत्यांबद्दल लोकांच्या मनामध्ये नफरत आहे, सगळ्या लोकांच्या मनामध्ये वैफल्य आहे, सगळ्या लोकांना फ्रस्ट्रेशन आलेलं आहे की हा वाटलं होतं नाही, हा वाटलं होतं नाही, हा वाटलं होतं नाही, हा थकला, हा स्वार्थापोटी भोगाच्या मागे लागला, ह्याला दिल्लीने दाबून टाकला.
याला दिल्लीने ह्याच्या हातपायच कापून टाकले. याला दिलेली आश्वासनं नाही पुरी करता आली, दिल्लीवाल्यांनी करू दिली नाही, यालाही करता नाही आली. आज कुठल्याही नेत्याचं नाव घ्या, त्याच्याबद्दल तुम्हाला आशा दिसत नाही लोकांच्या मनामध्ये. नाईलाजाने यावेळेला लोकांनी केवळ रागापोटी मतं दिली. हे मतदान जे झालं लोकसभेला त्याच्यामध्ये काहीही प्रेम नव्हतं, काँग्रेसबद्दल नव्हतं, उबाठाबद्दल नव्हतं, शरद पवारांबद्दल प्रेमातून एकही मत नाही पडलेले, रागातूनच पडले. किंवा असं म्हणू आपण की 100 मतं जर प्रेमातून पडली असतील तर 1 लाख मतं ही रागातून पडली. आणि तो राग कुणावरचा? इथे महायुतीवरचा आणि प्रत्यक्षात तो मोदी शहांवरचा. मोदी शहांवरच्या रागाची ही लाखो मतं मिळाली महाआघाडीला. मग ती मतं तुम्ही तुमच्याकडे जर घेतली, त्या रागाचं, त्या प्रक्षोभाचं प्रतीक तुम्ही बना. लोकांच्या मनामधल्या वैफल्याला वाट देणारा तुम्ही एक प्रेषित बना. तुम्ही लढायला उभे राहा, तुम्ही समझोता नका. तुमची तलवार म्यान केलीत ना तुम्ही यावेळेला या निवडणुकीमध्ये, लोकांना नाही आवडलं. तुमची तळपती तलवार अशी तळपतच राहिली पाहिजे आणि ती वारच करत राहिली पाहिजे. वार करण्याऐवजी तुम्ही हार घालणारे होता हे नाही लोकांना पटत. तुम्ही प्रहारच केला पाहिजे, तुम्ही हार नाही घालून चालणार. तुम्ही स्वतंत्रपणे उभे राहा, हे सोडून द्या वाटाघाटी वगैरे नका जाऊ. याने किती तुम्हाला काय सांगितलं, इतके देतो तितके देतो, 50 देतील आणि 5 नाही येणार तर काय करायला? यांच्याच येण्याचे वांदे आहेत. तुम्ही यांच्या नादी लागून कुठे स्वतःचं पानिपत करून घेताय? तुम्ही मुख्यमंत्री होऊ शकता आणि मग तुम्हाला बार्गेनिंग पॉवर येईल. मी जसं म्हटलं की मनोज जरांगे जर 50 घेऊन बसला मध्ये आणि म्हणाला मीच मुख्यमंत्री, तर उद्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मनोज जरांगे होऊ शकतो. मनोज जरांगे विचारून करून बघा, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री का? तर त्याच्याकडे 50-75 लोक आहेत आणि त्याच्याशिवाय सरकारच बनत नाहीये. असं होऊ शकतं का? होऊ शकतं. त्यांनी जेवढ्या सीट्स पाडल्या ना तेवढ्या लोकसभेला त्यांनी जर मिळवल्या असत्या तर आज केंद्रामध्ये त्याचा मंत्री असता किंवा तोच केंद्रात मंत्री असता. त्याला कळलं नाही, तसं तो भाबडा असल्यामुळे त्याला कळलं नाही. त्यांनी हे पाडापाडीच्या राजकारणाऐवजी मराठ्यांचे आदमी लोक उभे करायला पाहिजे होते खासदारकीला. मी तुम्हाला सांगतो की बीजेपीपेक्षा आणि याच्यापेक्षा त्याचे उमेदवार जास्त निवडून आले असते लोकसभेला. आणि तसं झालं असतं तर तो आज मंत्रिमंडळामध्ये जाऊ शकला असता केंद्रीय. कारण देतातच आहेत ना, अर्ध एक अर्ध एक.
आणि शिवाय महाराष्ट्रातल्या मराठ्यांना खुश करायला झालं असतं. उद्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही विचार करून बघा स्वतःच्या मनाशी की सगळ्यांना त्यांनी लोळवलंय, घोळवलंय, कोणाला काय काय केलंय आणि मराठा मत एकवटलंय, सगळं मराठा मत एकवटलंय. आणि ठिकठिकाणी मराठ्यांनी जशी मुसलमानांनी मतं दिली तसाच कडवेपणा मुसलमानांचा जो आहे तो मराठी दाखवू शकतात. ह्याच मराठ्यांनी औरंगजेबला वर्षानुवर्ष, दशकानुदशक दक्षिणेमध्ये अडकवून ठेवलं आणि त्याला काही करता आलं नाही, त्याला झुंजवत राहिले. हा तो मराठा आहे. हा जो मराठा एकवटला आणि मुसलमानांचा कडवटपणा त्याच्यामध्ये आला आणि त्यांनी जर निवडणुकांना उमेदवार मुसलमान पण करतील बघा पुढल्या आमदारकीला, जिथे जिथे मुसलमानांना असं दिसेल की आमच्या मतांमुळे फरक पडला आणि आमची ही एवढी एकमत मतं एकवटली तर आमचा आमदार निवडून येतो सगळ्यांच्या भांडणामध्ये. राहू दे महायुतीला वेगळं, राहू दे महाआघाडीला वेगळं, आम्ही आम्हालाच मतं देतो ना मुसलमान मुसलमानांना. या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हते एवढे मुसलमान आमदार येणार आहेत. मुसलमानांना कोणीतरी अक्कल शिकवणारा मिळाला पाहिजे आणि तो मिळेल की तुम्ही काँग्रेस बिंग्रेसला कसे देता, तुम्ही मुसलमान तुमचा उभा ओएसी हे काम करू शकतो, ओएसी हे काम करू शकतो. ओएसी सांगेल की मी तुमच्याशी कमिटेड आहे, तुम्ही MIMला मतं द्या, सगळ्या मुसलमानांनी MIMला मतं द्या, तुमची मतं वाया जाणार नाही, तुमचा आमदार निवडून येईल. ओएसी ते करू शकतो, सगळी मुसलमान मतं घेऊ शकतो, जरांगे ते करू शकतो, मराठा मतं घेऊ शकतो. मग जे युती विरुद्ध आहे, जे आघाडीचे पण विरुद्ध आहेत, आता यावेळेला नाईलाजाने दिली दिली महायुतीची जिरवायची, मोदींची जिरवायची, शहांची जिरवायची, मस्ती जिरवायची, चरबी उतरवायची म्हणून दिली. पण त्यांना जर राज ठाकरे सारखा पर्याय मुख्यमंत्री पदासाठी असेल, राज ठाकरे ज्या जागी आज महाराष्ट्रामध्ये BJP आहे त्या जागी सुद्धा 288 लढवा, उगाच 5-50 नका लढवू, 288 लढवा आणि तुम्ही 100च्या आसपास पोहोचा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मग तुम्ही असाल. बोर्ड लावून आणि फलक लावून तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार नाही. तुम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्यासाठी किमान 75 तरी, 50, 75, 100 या गणितात कुठेतरी स्वतःचे आमदार आणावे लागतील आणि ते तुम्ही कुठल्याही पक्षाबरोबर, आघाडीबरोबर जा नाही तर युतीबरोबर जा, तुम्हाला कालच रेट मिळणार नाही. हेच बघतील की तुम्हाला मिळणार नाही. पाडलेत ना, अरे संघाच्या भाजपच्या लोकांनी पाडलेत, शिंदेचे उमेदवार पाडलेत, नाही केलेलं कोऑपरेट. अजितदादांचे पण सगळे पाडून टाकलेले आहेत, भुजबळांनी पाडलेत. गोडसे कसा पडला नाशिकला? भुजबळांनी पाडला, त्याला ठरवून पाडला. हे तर कारागिरी केली आहे, ते पुढल्या वेळी करतील, तुमचे पाडतील.
Whatever it is, आता युतीचा हा नाद सोड सोड, तुम्ही युतीचा नाद सोडा आणि खरंच स्वतंत्रपणे लढा आणि मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न पहा आणि तुमचाच चेहरा मुख्यमंत्री म्हणून ठेवा आणि निवडणूक लढवा. असं म्हणू नका की महायुतीचाच मुख्यमंत्री होईल आणि तो कदाचित मी असेल. No, I am the boss. मी मुख्यमंत्री होणार आहे, मला मतं द्या. लोक राज ठाकरे या व्यक्तीला मतं द्यायला तयार आहेत, मग ते महायुतीचे अनुयायी असोत किंवा महाआघाडीचे समर्थक असोत. राज ठाकरे अपवाद ठरतील, पण राज ठाकरे मुख्यमंत्री तेव्हाच होतील ज्यावेळेला ते कोणत्याही युती किंवा आघाडीत नसतील. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.